राजेंद्र पुरोहित यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. इचलकरंजी. राजेंद्र पुरोहित एक नामवंत व्यापारी आहेत. राजेंद्र पुरोहित यांचे आदर्श फॅब्रिक विवेकानंद कॉलनी, पंचवटी टॉकीजच्या मागे आहे. शूटिंग शर्टिंग कापडाचा व्यवसायामध्ये linen, Softex, Raymond print, digital print, stretchable असे विविध प्रकारचे कापड ग्राहकांना परवडेल योग्य होलसेल दरामध्ये विक्री केली जाते. श्री आदर्श फॅब्रिक्सचे मालक राजेंद्र पुरोहित दिनांक 16/4/2024 रोजी वाढदिवस श्री आदर्श फॅब्रिक्समध्ये उत्साहात संपन्न झाला. यावेळी त्यांचे बंधू अशोक पुरोहित यांनी मनोगतमध्ये आपल्याला ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद तर आहेच, तुम्ही असंच नामवंत व्यापारी म्हणून कार्यरत राहा आणि ग्राहकांना अनमोल अशी सेवा द्या. आपल्या इचलकरंजी शहरात व महाराष्ट्र व इतर राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात श्री आदर्श फॅब्रिक्स कापड व्यवसाय जोमाने सुरू आहे, याचा मला रास्त अभिमान आहे असे संबोधले व शुभेच्छा दिल्या. शेवटी आभार प्रदर्शन अक्षय आरोटे यांनी मानले. यावेळी अशोक पुरोहित, विक्रम पुरोहित, गणेश खुराडे, किरण कदम, अभिजित गुप्ता, पत्रकार नितीन दबडे, ग्राहक वर्ग, स्टाफ, कर्मचारी वृंद आदी उपस्थित होते.